ज्या कोथरूडला बी जे पी स्वतःचा गड किल्ला मानते त्या कोथरूडमधून आज तुम्ही काँग्रेसचं काम करताय, याचं कारण काय?
हा भाजपचा बालेकिल्ला लवकरात लवकर फोडण्यासाठी प्रयत्न करणार आहे.
असे तुम्हाला कुठले तीन विषय वाटतात जे की कोथरूडकरांना ज्याचा सगळ्यात जास्त त्रास होतो?
पुणे महानगरपालिका भरमसाठ टॅक्स घेतं. मूलभूत सुविधा जर तुम्ही देत नसाल नागरिकांना तरी कितपत योग्य गोष्ट आहे.
असा एक संदेश तुम्ही कोथरूडकरांना देताल का की त्यांनी तुम्हाला का निवडून द्यावं? नमस्कार मंडळी, मी प्रतीक संजय वाल्हेकर आपलं स्वागत करतो the Marathi पॉडकास्टच्या नवीन एपिसोडमध्ये. आज आपल्यासोबत आहेत कोथरूड विधानसभा युवक काँग्रेसचे अध्यक्ष श्री Raj Govind Jadhav. पंधरा वर्षाची राजकीय वाटचाल, कोथरूडच्या हजारो विद्यार्थ्यांसाठी कॅरियॉनची केलेली मदत, रस्ते, कचरा आणि सुरक्षा याच्यासाठी चालू असणारं सक्रिय काम आणि युवकांना रोजगार मिळवून देण्याचा त्यांचा संघर्ष. आज आपण त्यांची कथा आणि कोथरूडच्या भविष्यासंदर्भातलं त्यांचं विजन त्यांच्या तोंडून ऐकणार आहोत. तर चला तर मग सुरू करूया या एपिसोडला श्री Raj Govind Jadhav यांच्या समवेत. राजजी, मी स्वागत करतो आपलं the Marathi पॉडकास्टच्या या पुढच्या एपिसोडमध्ये. सगळ्यात पहिला प्रश्न तुम्हाला, कुठल्याही प्रकारची राजकीय पार्श्वभूमी नसताना तुम्ही राजकारणाकडं वळायचा निर्णय का घेतलात?
मला असं वाटतं की जर मी मागे वळून पाहिलं तर आत्तापर्यंत मी जे काही समाज कार्यामध्ये काम करत आहे आणि पर्यायाने मी राजकारणामध्ये वळालो, तर जे चांगले वाईट लोकं मला भेटत गेले, ते मला दिशा दाखवत गेले, सांगत आले, त्याच्यामुळे मी कुठे ना कुठे त्या घडलेल्या परिस्थितीमुळं, त्या सिच्युएशनमुळं मी राजकारणाकडे किंवा आपण समाजकार्याकडे वळलो. जी लोकं मला भेटली त्याच्यामुळं मी वळलेलो आहे. इथं यायचंच होतं असं नव्हतं.
पार्श्वभूमी नसताना जेव्हा मी म्हणतो की तुम्हाला कुठल्याही प्रकारची राजकीय पार्श्वभूमी नाही, तुम्हाला कुटुंबातील कोणी असं कधी राजकारणाकडं नको वळूस असं कधी सांगितलं? कुटुंब असू दे, मित्र असू दे, असं कोणी सांगितलं तुम्हाला की राजकारणाकडं वळू नकोस राज?
खरं सांगायचं तर वडील मला आत्ता पण म्हणतात की कशाला करतोय, अजून पण म्हणतात. आत्ता घरी गेलो ना तरी मला म्हणतील अरे कशाला करतोय. पण कसं आहे, वडिलांचं असं असतं की ते आपल्याला तोंडावर नाही म्हणतात, पण कुठं ना कुठं जेव्हा मी स्टेजवर असतो किंवा कार्यकर्ते किंवा माझे मित्रपरिवार किंवा जे लोकं असतात ज्यांच्यासाठी मी काम केलेलं आहे, जे मला कामं सांगायला येतात की राज इथं रस्ता कसला आहे, इथं खड्डा पडला, इथं आमच्यासाठी काम कर, तेव्हा माझी मिसेस जेव्हा वडिलांकडे बघत असते तेव्हा वडिलांच्या डोळ्यामध्ये एक प्रकारचा असा अभिमान वाटतं. आणि मिसेस मला नंतर सांगते की बाबा बाबा असं बघत होते तुमच्याकडे कुतूहलाने की बाबा माझा मुलगा काहीतरी करतोय. ते मला तोंडावर नाही म्हणतात, आत्ता पण मला म्हणतात की बाबा तू करू नको, पण कुठे ना कुठं त्यांना एक प्रकारचा अभिमान माझ्या वडिलांना नेहमी माझ्याबद्दल असतो.
तुमचं शिक्षण बी मेकॅनिकल झाले, एक ट्रेडिशनल फील्ड न निवडता राजकारणच का?
बी मेकॅनिकल जर तुम्ही आता पाहिलं की आता नोकऱ्या पुरेशा नाही आहेत. आता मेकॅनिकल इंजिनियर तर असं ढिगाणी पडतेत, रोज रोज बाहेर पडतेत. आणि आता I T सेक्टरमध्ये जरी तुम्ही पाहिलं तर रिसेशन आलेलं आहे आणि ग्लोबल रिसेशन आहे. तर त्यामुळं कुठे ना कुठे एक पर्याय वेगळा आपल्याला निवडायचा होता. आणि त्याचबरोबर माझी जी आई आहे कैलासवासी माधुरी गोविंद जाधव, हे पिढीजात त्यांचं भांडेंचा व्यवसाय होता, दुकान होतं, तर ते मी निवडला कारण का मला राजकारण आणि समाजकारण हे करण्यासाठी सोयीस्कर वाटलं. जर मी नोकरी केली असती तर कदाचित मी राजकारणामध्ये किंवा समाज कार्यामध्ये आलो नसतो. तर तिथून मला चांगला ग्रीप मिळाला आणि मग मी म्हटलं की बाबा माझं आहे तर तेच धरून समाजकार्यामध्ये आपण जावं.
तुमचा एक दावा आहे की तुम्ही आतापर्यंत एक लाख विद्यार्थ्यांना मदत केली आहे. ह्याच्याबद्दल थोडं संक्षिप्त सांगाल का की एक लाख विद्यार्थी यांना कशी मदत केली तुम्ही आतापर्यंत, किंवा किंबहुना ते विद्यार्थी पण तुमच्या प्रभागातलेच होते का?
राज्यातल्या कानाकोपऱ्यातून, काही वेळेला देशाच्या कानाकोपऱ्यातून पुणे विद्यापीठामध्ये विद्यार्थी येतात. तर आत्ता मागच्या दोन ते तीन वर्षामध्ये किंवा त्याच्यापेक्षा आधी एक टेक्निकल ग्लिच असेल किंवा टेक्निकल एररमुळं जे विद्यार्थी विद्यार्थी नापास होण्याचा आकडा हा दहा हजारपर्यंत होता. विद्यापीठाचा जो आत्ता ढासळलेला दर्जा आहे, आज पुणे विद्यापीठाला ऑक्सफोर्ड ऑफ the east म्हटलं जातं. आणि विद्यापीठामध्ये जर असे जे काही गोष्टी असतील, पेपर फुटीचा गोष्टी असतील किंवा नीट पेपर तपासले नाही, तर म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये टेक्निकल ग्लिच हा पुणे विद्यापीठामार्फत विद्यार्थ्यांच्या आयुष्यासोबत खेळण्याचा सुरू होता. त्याच्यामुळं आज जे विद विद्यार्थी जे असतील, समजा दहा विद्यार्थी जरी चुकीच्या मार्गावर गेले नापास झाल्यानंतर, समजा एक वर्ष जर तुम्ही शिक्षण शिक्षण तुमचं खंडित झालं आणि तुम्ही जर नापास झालात, त्यामुळे तुमचं लक्ष विचलित होतं आणि विचलित झाल्यानंतर तुम्ही चुकीच्या मार्गावर पण जाऊ शकता. गुन्हेगारी असेल, ड्रग असेल, गांजा असेल, अशा भरपूर आत्ता गोष्टी आहेत. रिकामं डोक्यामध्ये काही पण विचार येतात, हे आपण आधीपासून बघत आलेलो आहे. तर दहा विद्यार्थी जरी यातून सुधारले असतील ना, ते आमच्यासाठी एक मोठं यश आहे.
राजे, तुम्ही शिवशाही प्रतिष्ठान याचे संस्थापक अध्यक्ष आहात. तुम्ही प्रतिष्ठानाला सुरुवात का केली?
दोन हजार एकोणीस साली आम्ही इंजिनिअरिंग कॉलेजला शिवशाही प्रतिष्ठानची स्थापना केली. जवळपास आम्ही दहा ते पंधरा इंजिनियर मिळून या प्रतिष्ठानची स्थापना केली आणि सगळेजणं प्रत्येक महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून आले होते. तर आमचं हेच होतं की तरुणांनी एकत्र येऊन एक चांगला बदल घडवावा. आता शिवशाही प्रतिष्ठानमध्ये काम करत असताना आम्ही त्याच्यामध्ये राजकारण नाही आणत. पूर्णपणे जे युवक आहेत, प्रत्येक राजकीय लोक आपल्या शिवशाही प्रतिष्ठानला जोडलेले आहेत.
शिवशाहीमार्फत आपण जे राज्यभरातले जे तरुण आहेत त्यांना आपण गायडन्स करतो. त्यांच्यामार्फत आपण विविध प्रकारचे उपाययोजना असतील, कार्यक्रम असतील, समाज उपयोगी कार्यक्रम असतील, गड किल्ले स्वच्छता मोहीम, blood camp, health camp, blanket donation, त्यानंतर काउन्सिलिंगसुद्धा आपण शिवशाहीच्या मार्फत करतो. त्याच्यामार्फत आपण संपूर्ण राज्यभरातल्या मुलांना मोफतमध्ये जे जॉबचे डिटेल्स असतात किंवा जॉब लावण्याचं काम आपण शिवशाहीच्या मार्फत करतो राज्यभरामध्ये.
हम्म. हम्म. बरं.
आपलं सर्कल गोव्यामध्ये पण आहे, विदर्भात, पश्चिम महाराष्ट्रात, कोकणात, मुंबई असेल, खानदेश असेल, तर इथे आपली भरपूर खूप मोठी टीम आहे.
हम्म. हम्म. आता आपण आहे ना नागरिकांच्या दृष्टीतून कोथरूड कसं दिसतं ते बघूया. असे तुम्हाला कुठले तीन विषय वाटतात जे की कोथरूडकरांना ज्याचा सगळ्यात जास्त त्रास होतो?
तर कोथरूडमध्ये जर तुम्ही पाहिलं तर पुण्यानंतर पुण्यामध्ये पुण्यानंतर सगळ्यात जास्त डेव्हलप्ड आणि सगळ्यात जास्त फास्ट डेव्हलपिंग जर आपण पाहिलं तर कोथरूड आहे. सगळ्यांचं प्रेफरन्स हे कोथरूड जातं का तर अधिक सुरक्षित किंवा अनेक कनेक्टिव्हिटी असतील हे कोथरूडला लाभलेले आहेत. पण गेल्या काही वर्षांमध्ये कोथरूडमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. गुन्हेगारी असेल, चोरी असेल, ट्रॅफिक असेल किंवा पाण्याची समस्या इतकी गंभीर आहे की अजून पण कोथरूडमध्ये काही काही ठिकाणी टँकरनी पाणी मागवलं जातं. लाईटीचा प्रश्न असा आहे की अनेक ठिकाणी लाईट दोन तास, तीन तास, काही ठिकाणी दिवसभर पण लाईट जाते. म्हणजे एवढी मूलभूत सुविधा एखाद्या शहरी भागामध्ये जर असा असेल, ठीक आहे, आपण महाराष्ट्रातल्या एखाद्या गावाचं आपण उदाहरण घेतलं तर तिथं सातत्याने टँकरने पाणी मागवलं जात असेल किंवा लाईटचा इश्यू असेल, पण कोथरूडसारख्या ठिकाणी जर वारंवार अशा गो गोष्टी जर होत असतील तर खऱ्या प्रकारे प्रशासन पोचलेलं आहे का त्या नागरिकांपर्यंत?
हम्म. हम्म.
टॅक्स घेण्यामध्ये हे पुणे महानगरपालिका भरमसाठ टॅक्स घेतं आणि जर मूलभूत सुविधा जर तुम्ही देत नसाल नागरिकांना तरी कितपत योग्य गोष्ट आहे?
ट्रॅफिकचा जेव्हा तुम्ही मुद्दा म्हणता, डी पी रोड सध्या ट्रॅफिकच्या चर्चेत खूप पुढे आहे. दररोज पाच मिनिटाचा जो पाच मिनिटाचं जे अंतर आहे ते दररोज नागरिकांना कापायला वीस ते पंचवीस मिनटं लागतात.
तर गव्हर्
त्याच्या तिथले जे म्हणजे आता डी पी रोड्सला हॉटेलच्या बाहेर ज्या गाड्या असतील, त्यानंतर इरेग्युलर पार्किंग असेल, त्यानंतर इरेग्युलर ट्रॅफिक, रॉंग साईडने गाड्या येणाऱ्या असतील, असे बरेचसे मुद्दे आहेत डी पी रोडला. हा डी पी रोडचा रस्त्याचा जो मुद्दा आहे याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे आणि ह्याला सोड ह्याच्यासाठी काही सोल्युशन ओरिएंट आहे का तुमच्याकडे?
यासाठी जर तुम्ही पाहिलं तर पुरेसं मनुष्यबळ जे ट्रॅफिक पोलिसांना जर आपण पुरवलं तर कुठे ना कुठं पोलिसांच्या भीतीने तरी हे लगेच हे प्रश्न सुटले जातील, पण पुरेसं मनुष्यबळ पुरवण्यात अपयशी ठरतं आहे हे सरकार असेल किंवा प्रशासन असेल.
हम्म. हं.
तुमच्याकडे जर आज एवढा निधी असेल तर तुम्ही जास्तीचे पोलीस वाढवा ना, जास्तीचं जे एन जी ओ असतील एन जी ओला हायर करा, ते मदत करतील ट्रॅफिक हँडलिंगसाठी.
हं.
तर हे करतच नाही आहेत.
हं.
पोलिसांना तुम्ही वाढवा ना, पोलिसांची गस्त तुम्ही वाढवा. तिथे लोकं जे इरेग्युलर पार्किंग असेल किंवा पी वन पी टू असेल ते तुम्ही त्या साईडला एक अरेंज करून द्या ना, ते तुम्ही करतच नाही आहे. ट्रॅफिकमुळं अनेक लोकांचे ॲक्सिडेंट होत आहेत. आज इथे ट्रॅफिक झालं तर पुढच्या चौकामध्ये त्या ट्रॅफिकमुळं अपघात पण होतो.
हं.
तर ह्याला एकच कारण आहे, मला असं वाटतं एकच पर्याय आहे, मनुष्यबळ जे पोलीस खात्याचं आहे, ट्रॅफिक पोलिसांचं, ते तुम्ही वाढवावं. ही सिम्पल गोष्ट आहे, याच्यामध्ये काहीच जास्त काही वेगळं नाही आहे.
हं. ट्रॅफिकचा जसा प्रॉब्लेम आता आहे कोथरूडला, तसंच एक खूप मोठा प्रॉब्लेम कचऱ्याचा देखील आहे. की कोथरूडला जागोजागी पण आपण बघतो की जागोजागी कचऱ्यांचे ढीग लागलेले असतात, कारण पी एम सीच्या गाड्या वेळेवर येत नाहीत, जे काही त्याला कारणं असतील ते. ह्याच्यासाठी ह्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
कचरा वर्गीकरण करण्यासाठी आज कोथरूड सा ठीक आहे, कोथरूडमध्ये कोथरूड डेव्हलप झालेलं आहे, कोथरूडमध्ये नसेल, बावधन आहे, भुगावे किंवा आजूबाजूचे जे काही शहरी भाग आहेत तिथे तुम्हाला आरामात मिळेल ना, तिथे डम्पिंग करा तुम्ही, तिथे वर्गीकरणचं हे करा. कचरा कचरे जे वेचतात लोकं त्यांना मनुष्यबळ वा वाढवा ना, त्यांचं टायमिंग सेट करून द्या. आज दोन दोन तास, तीन तीन तास, काही ठिकाणी एक एक दिवस कचरा उचलला जात नाही. मागच्या महिन्यामध्ये पावसाळ्याचं हे होतं, त्यावेळेला इतकं प्रचंड प्रमाणामध्ये रोगराई पसरली होती, ते आंदोलन आपण केलं, त्याच्यामुळे आता डे टू डे ते उचललं जातं आहे, वर्गीकरण केलं जातं आहे कचऱ्याचं आहे. पण हे आंदोलन करण्याची वेळ काय येते? आम्ही नियमितपणे टॅक्स देतो ना तुम्हाला, नियमितपणे आम्ही तुम्हाला पैसा भरतो ना महानगरपालिकेला, पण तुम्ही करा ना, तुम्ही यंत्रणा लावा ना, तुम्हाला कोणी रोखलं आहे का?
हं.
तुम्ही मनुष्यबळ वाढवून घ्या, सिम्पल गोष्ट आहे.
हं. ज्या कोथरूडला बी जे पी स्वतःचा गड किल्ला मानते, त्या कोथरूडमधून आज तुम्ही काँग्रेसचं काम करताय, हे याचं कारण काय?
मला असं वाटतं की जे लोकांना कोथरूडकरांना मिळलं होतं, मिळायला पाहिजे होतं, ते मिळत नाही आहे. भाजप ज्या प्रकारे आज राजकारण फोडाफोडीचं करतं आहे, आज घराणे असतील किंवा आज खूप चुकीच्या गोष्टी आज भाजप आपल्या देशामध्ये करत आहे. महागाई असेल, महिला अत्याचार असेल, गुन्हेगारी असेल, चोरी असेल, ह्याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करून नागरिकांचे पैसे लुबाडण्याचं काम हे भाजप करत आहे. भाजप कंटिन्यू म्हणते की बाबा मी कोथरूड आमचा बालेकिल्ला आहे, तर मी काँग्रेसचा एक कार्यकर्ता म्हणून हा भाजपचा बालेकिल्ला लवकरात लवकर फोडण्यासाठी प्रयत्न करणार आहे आणि मी त्याला सुरुवात केलेली आहे आणि मी हा फोडून दाखवणार.
आपण तुमचं तुमचा राज राजकीय दृष्टिकोन पाहिला, तुम्ही काँग्रेसकडून का निवडणूक लढताय, तुम्ही काँग्रेसचं काम का करताय हे पाहिलं. आता आपण भविष्याच्या दृष्टिकोनाकडे जाऊ.
कोथरूड ज्या वेगाने डेव्हलप झाले गेल्या काही वर्षात, येत्या पाच वर्षात तुम्हाला कोथरूड कसं बघावंसं वाटतं?
पुढच्या पाच वर्षामध्ये कोथरूडमध्ये आता ग्राउंडची समस्या पण आहे. युवकांना खेळण्यासाठी ग्राउंड मिळत नाही आहेत. कुठे ना कुठे युवक आता मोबाईलच्या युगामध्ये चाललेला आहे, पूर्णपणे त्यामध्ये गुंतलेला आहे. तर यासाठी मला एक युवक म्हणून युवकांसाठी एक प्लॅटफॉर्म असा तयार करायचा आहे की युवकांनी त्या कट्ट्यावर येऊन एकमेकांसोबत संवाद साधावा, ग्राउंडवर येऊन खेळावं. हे खेळायचे आपल्याला एक साधन किंवा एक ग्राउंड आपल्याला युवकांसाठी येणाऱ्या पिढीसाठी बनवायचे आहेत. त्याच्यानंतर ट्रॅफिकचा इश्यू मोठ खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
हं.
ट्रॅफिकचा इश्यू आपण काही ठिकाणी समजा रोड वाइंडिंगचं समजा करता आलं, काही ठिकाणी रोड छोटे आहेत, टाउन प्लॅनिंग मार्फत आपल्याला अजून काय कोथरूडमध्ये नवीन बदल करता येतील.
हं.
बेरोजगारीचा पण सेम इश्यू आहे. बेरोजगारीमध्ये आपल्याला किती कंपन्या कोथरूडमध्ये आणता येतील, कोथरूडमधल्या युवकांना कसं आपल्याला नोकरी देता येईल. पाण्याची समस्या भरपूर आहे, पाईपलाईन कुठल्या कुठल्या एरियामध्ये लोकसंख्या वाढलेली आहे, तिथे कशा प्रकारे आपल्याला टायमिंग मॅच करून त्या त्या लोकांना तिथं पाणी देता येईल. अशा भरपूर समस्या आहेत. लाईटच्या समस्या आहेत, लाईटसाठी अजून आपल्याला कुठे डी पी वगैरे हे करता येईल.
हं.
पुढच्या पाच वर्षामध्ये जे ऑलरेडी डेव्हलप झालेलं कोथरूड आहे, जे नागरिकांना सुविधा मिळत आहेत ते कमी प्रमाणामध्ये मिळत आहेत. पाच वर्षामध्ये त्यांना आणखीन सोयीस्कर कशा मिळतील, आणखीन त्यांना भयमुक्त कोथरूड कसं काय त्यांना देता येईल, यासाठी आपण कटिबद्ध राहणार आहोत.
कोथरूडच्या युवकांसाठी काय रणनीती आहे रोजगारासाठी?
आपण याच्यामार्फत जॉब फेअर आयोजित करू शकतो किंवा आपण ऑनलाईन पद्धतीने त्यांचे एक फॉर्म आपण गुगल फॉर्मच्या मार्फत त्यांचे साठवून तिथं ते ॲक्सेस सेम आपण कंपनीला पण देऊ शकतो.
हं. हं.
कंपनी मग त्यांच्या अकॉर्डिंगली जो कॅन्डिडेट त्यांच्यासाठी चांगला आहे, प्रेफरेबल आहे, त्याला ते डायरेक्ट सॉर्टिंग करून त्यांच्या कंपनीमध्ये घेतील.
हं. हं.
जेवढ्या आता बेरोजगारी जर तुम्ही पाहिलीत तर समजा एक लाख बेरोजगार आहेत आणि नोकऱ्या फक्त दहा हजार आहेत, इतका मोठा गॅप त्याच्यामध्ये आहे.
हं.
मग सगळ्यांना आपण नोकऱ्या नाही देऊ शकत.
हं.
त्यासाठी आपल्याला अजून मोठ्या प्रमाणामध्ये जे बाहेरचं कंपन्या आण आणायला लागतील, एच आर डिपार्टमेंट असेल यांच्यासोबत संपर्क साधून कुठे कुठे आपल्याला जॉब्स अवेलेबल आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांना एक प्लॅटफॉर्म आपल्याला दिलं कंपन्यांना, समजा आपण कोथरूडमध्ये हे समजा आपण एक पंधरा दिवसाच्या पिरियडमध्ये केलं, दर पंधरा दिवसांनी आपण राबवलं, त्यांना एक प्लॅटफॉर्म दिला कंपन्यांना, कंपन्या तिथे येतील, बसतील, जे चांगले कॅन्डिडेट्स असतील त्यांचे इंटरव्ह्यू घेतील.
हं. हं. हं.
अशा प्रकारे आपल्याला एक सिस्टीम तयार करायची आहे की जेणेकरून जे युवक आहेत, जे आत्ता बेरोजगार आहेत किंवा एखाद्या चुकीच्या मार्गावर गेलेले आहेत, त्यांच्यासाठी काउन्सिलिंग आपल्याला सेशन्स पण आपल्याला करता येतील. कारण का आत्ताचा युवक हा प्रचंड डिप्रेशनमध्ये गेलेला आहे, कारण का सगळ्या गोष्टी त्याला पटकन मिळलेल्या आहेत.
त्यामुळे ते डिप्रेशन घालवण्यासाठी कुठे ना कुठे त्यांना कन्सल्टन्सी करण्याची गरज आहे, कन्सल्टंट त्यांना देण्याची गरज आहे आणि ते झाल्यानंतर त्यांना नोकरी देण्याची गरज आहे, हातामध्ये काम देण्याची गरज आहे. काम जर दिलं तर हा तरुण सक्षम होईल आणि नक्कीच हा कोथरूड अजून मोठ्या प्रमाणामध्ये चांगला घडेल.
वेताळ टेकडीसारखी एक अप्रतिम जागा कोथरूडला लाभलेली आहे. तुमच्या दृष्टिकोनाने पर्यावरण संरक्षणासाठी तुम्ही काय करू शकता?
आता पर्यावरण सुरक्षेसाठी आता काय झालं आहे, आता आपल्या कोथरूडमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रिडेव्हलपमेंट सुरू आहे. त्याच्यामुळे अनेक प्रकारचे जे डस्ट पार्टिकल्स असतील किंवा काही लोकं आता डोंगरसुद्धा खो खोडायला लागलेले आहेत, फोडायला लागलेले आहेत आणि यातून हे प्रकृतीचा नाश होणे व्हायला सुरू होतं आहे.
हं.
ऑक्सिजनची कमतरता जर तुम्ही पाहिली आज दिल्लीचं तुम्ही जर पाहिलं तर एअरचं तुम्ही जर क्वालिटी पाहिलीत, एअर क्वालिटी तर प्रचंड प्रमाणामध्ये ढासळलेली आहे.
हं. हं.
एअर पॉल्युशन जर आपल्याला कमी करायचं असेल तर झाडं लावणं हे अत्यंत गरजेचं आहे. ही फक्त आत्तापुरती आपल्याला गरज नाही आहे, तर येणारी जी पिढी आहे त्यांना जर आपल्याला शुद्ध हवा द्यायची असेल, शुद्ध त्यांना ॲटमॉस्फिअर, एन्व्हायरमेंट, पर्यावरण द्यायचं असेल तर झाडं वाचवणं हे खूप गरजेचं आहे.
हं. हं.
आणि नुसतंच झाडं लावून उपयोग नाही आहे, ते झाडांची देखभाल करणं, त्यांना दत्तक घेणं हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे पुढचं पर्यावरण वाचवण्यासाठी.
हं. हं. आपण तुमचं भविष्याचा दृष्टिकोन देखील बघितला. आता आपण एक छोटा रॅपिड फायर राऊंड खेळणार आहे. तुम्हाला मी पाच ते सहा प्रश्न विचारणार आहे, त्याचे तुम्ही न विचार करता एक वाक्यात किंवा एका शब्दात उत्तर द्यायचे. खरं सुरू. कोथरूडचा एका शब्दात उल्लेख काय कराल?
Developing city.
तुमचा राजकीय आदर्श कोण?
राहुल गांधी.
कोथरूडमधला सगळ्यात मोठा नेता कोण?
आत्ताच्या याला मुरलीधर मोहोळ.
राजकारण नसता तर कोणत्या क्षेत्रात असता?
व्यावसायिक व्यावसायिक असतो.
तुमचा सगळ्यात मोठा विरोधक कोण?
स्वतः मी.
आता आपण समारोपाकडे वळतोय. असा एक संदेश तुम्ही कोथरूडकरांना देताल का की त्यांनी तुम्हाला का निवडून द्यावं?
मी कोथरूडकरांना हेच सांगेल की आत्तापर्यंत तुम्ही ज्यांना ज्यांना संधी दिली ते निवडून आल्यानंतर घरी बसले आणि आता इलेक्शन आल्यानंतर ते तुमच्यापर्यंत येत आहेत. एक शिकलेला तरुण ज्याला कोथरूडसाठी खरंच काहीतरी करायचं आहे म्हणून मी तुमच्या पुढे येत आहे, त्यामुळे तुम्ही मला एक संधी द्या.
हं.
कोथरूडमध्ये मला एक प्रकारची सिस्टीम राबवायची आहे जी आत्ता ऑलरेडी मी सुरू केलेली आहे. ती सिस्टीम यामार्फत काम करणार की प्रत्येक समस्या ही एका दिवसाच्या आत कशी सोडवता येईल आणि हे ऑलरेडी आपण कोथरूड जनसंवाद मार्फत आपण गेल्या आठ महिन्यांपासून करत आहे.
हं.
तीच सिस्टीम जेव्हा जर तुम्ही मला संधी दिलीत, मला एक नगरसेवक म्हणून जर मला संधी दिलीत तर ती सिस्टीम आपल्याला राबवण्यासाठी अजून चांगल्या प्रकारे काम करण्यासाठी आपल्याला प्रेरणादायक राहील.
हं. येणारा काळ निवडणुकीपर्यंतचा कोथरूडकरांनी तुमच्याकडनं काय अपेक्षा ठेवावी की येत्या इलेक्शनपर्यंत तुम्ही असे काही बदल घडवू शकता का, किंवा तुमच्याकडून अशा काही गोष्टी होऊ शकतात का जेणेकरून कोथरूडकरांना वाटेल की हा आमचा पुढचा नेता आहे?
नक्कीच. मला सर्वप्रथम एक युवक म्हणून मला कोथरूडमधल्या जे जे बेरोजगार पोरं आहेत, जे जे बेरोजगार युवक आहेत, युवती आहेत, त्यांना नोकऱ्या द्यायच्यात, त्यांना सक्षम करायचे. त्यांना जर मी नोकऱ्या दिल्या ते त्यांचं घर चालवतील, ते समाजक्षेत्रामध्ये येतील. समजा ते राजकारणात नको येऊ दे, पण किमान त्यांच्या पगारातला एक पाचशे हजार रुपये तरी ते समाजासाठी देतील नोकरी लागल्यानंतर.
हं. हं. हं.
हे माझं एक युवकांसाठी एक विजन आहे.
हं.
प्रत्येक युवकाला मला कोथरूडमधल्या नोकरी द्यायचं आहे.
हं.
त्यानंतर पोलीस यंत्रणा आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये आता चौक्या जर तुम्ही पाहिलं, जर पोलिसांची संख्या आपल्याला प्रत्येक चौकामध्ये एक एक पोलीस, समजा एक एक पोलीस किंवा दोन दोन पोलीस लावले तर नागरिकांना भीतीचं वातावरण जे आता सुरू झालेलं आहे कोथरूडमध्ये ते होणार नाही.
हं. हं.
नागरिक एकदम सेफपणे रात्रीचं पण फिरू शकतील, दिवसा पण फिरू शकतील, दुपारचं पण फिरू शकतील.
हं.
आज तुम्ही पाहिलं की दिवसा ढवळे कोथरूडमध्ये किंवा पुणे शहराच्या आजूबाजूला कोयता गँग असेल, खुल्या मर्डर होत आहेत, गोळ्या चालवल्या जात आहेत.
हं. हं.
समजा ही पोलिसांची गस्त जर वाढवली, पोलिसांना समजा तिथं प्रत्येक चौका चौकामध्ये एखादं एक किऑस्क करून दिलं.
हं.
आता चौका चौकामध्ये समजा किऑस्क लावल्यानंतर पोलीस ॲटोमॅटिकली पोलिसांचं एक प्रकारचं तिथं वेटेज राहील ना त्या एरियामध्ये.
हं.
जे ब्लँक स्पॉट राहतात जिथं जास्त करून गुन्हे घ घडतात तिथे समजा पोलिसांना किऑस्क करून द्या तुम्ही. या प्रकारचा समजा आपण मॉडेल आपण इथं यूज केलं तर गुन्हेगारी असेल किंवा बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत, पेट्रोलिंग आपण अजून वाढवू शकतो.
हं. हं. राज्य खूप बरं वाटलं आज तुमच्याशी बोलून. एक वेगळा दृष्टिकोन, एक लाटेविरुद्धचा आज पॉ आजचा पॉडकास्ट आहे. कारण कोथरूड जिथे भाजपने स्वतः कितीतरी वेळा डिक्लेअर केलेलं आहे की भा कोथरूड हा आमचा गडकिल्ला आहे, तिथे तुम्ही एका अशा पक्षाचं काम करताय जो डाऊनफॉलला म्हणू शकतो आपण, आत्ता या कंडिशनला आहे. त्याच्यामागची कारणं बरीच असतील, किंवा जसे वोट चोरीचे मुद्दे असतील, किंवा मग आधी ई व्ही एम हॅकचा जो मुद्दा होता, असे बरेच कारणं आहेत जी कधी प्रूव्ह नाही झाली, पण अजून त्याच्यावर संशोधन चालू आहे. अशा मतदारसंघात जर तुम्ही कोथरूडचं कोथरूडमध्ये जर तुम्ही काँग्रेसचं काम करताय तर तुमच्या येणाऱ्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि नक्की पुढच्या वेळेस जेव्हा तुम्ही <laughs> पॉडकास्टवर येताल तेव्हा तुमचं पद मला माहीत नाही, पण नक्कीच आम्हाला तुम्हाला तुमचा परत पॉडकास्ट घ्यायला आवडेल. धन्यवाद.
नक्की, thank you.